मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आल्यानंतर सगळे भाऊ मुख्यमंत्र्यांकडे आशेने बघत होते आणि मुख्यमंत्र्यांनी देखील लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे. 12वी पास तरुणांना दरमहा 6,000 रुपये मिळणार. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदेकडून ही राज्यातल्या तरुणांसाठी सगळ्यात मोठी ऐतिहासिक ही जी योजना आहे आणलेली आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांनी ही जी योजना आणलेली आहे लाडका भाऊ योजना, 12वी पास तरुणांना 6,000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर जे डिप्लोमा केलेले आहेत, ज्या मुलांचा डिप्लोमा झालेला आहे त्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये मिळणार आहेत. आणि जे विद्यार्थी पदवीधर झालेले आहे, म्हणजे त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, अशा मुलांना, अशा विद्यार्थ्यांना शिंदे सरकार 10,000 रुपये देणार आहे. अतिशय उल्लेखनीय आणि ऐतिहासिक असा हा निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून जी बेरोजगारी आहे तरुणांपुढं त्याचा सामना करण्यासाठी तरुणांना मदत होईल. आणि बघा, अशा पद्धतीची ही घोषणा शिंदे सरकारने केलेली आहे.